त्यांना आउट ऑफ जाऊन त्यावेळेला निधी द्यायला लावला आणि ह्या वेळेला पण 94 कोटी भेटू नये म्हणून रथी महारथी तिथं चक्रा मारत होते.
आम्ही जेव्हा विचारत होतो, चेअरमनना खुलासा करा म्हणत होतो, त्यावेळेला माझा ते माईक बंद करून टाकला आणि सभा संपली असं जाहीर करून रिपळ काढणं म्हणजे लोकशाहीला सामोरं न जाण्याची यांची कृती आहे असं मला वाटतं.
डायरेक्ट वरून सीएमचा ह्या अगस्तीचं रिजेक्ट करून पाठवा असा आदेश आला होता. आम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन ती विनंती करून तो प्रोजेक्ट मंजूर केला. जाऊ त्याच्यात आता विनंती करायची नाही. सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या संख्येला आपल्या सगळ्यांचे आभार मानून ही सभा संपली असं मी जाहीर करतो.
अगस्तीच्या चुलीत पाणी वाचणारा कोण आहे त्याचं नाव सांगा.
आज अगस्ती साखर कारखान्याची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेत अनेक सभासदांनी आपापली सूचना देखील मांडल्या, तर काही नेत्यांनी कारखान्याच्या कर्जावर आणि तोट्यावर देखील भाष्य केले. अडचणीत असलेल्या कारखान्याला तसेच त्याचा 2024मध्ये गळीत हंगाम सुरू व्हावा म्हणून कारखान्याला कर्ज उपलब्ध होण्यासाठी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर व सर्व संचालक मंडळांनी यथोचित प्रयत्न केल्यामुळे सर्व सभासदांनी त्यांचे आभार देखील मानले. सभेची सांगता करत असताना सीताराम पाटील गायकर यांनी सर्वांचे आभार मानत असतानाच बीजे देशमुख उभे राहून आक्रमक होऊन कारखान्याला कर्ज मिळू नये यासाठी कोण प्रयत्न करत होते त्यांचे नाव जाहीर करा असे विचारणा करायला सुरुवात केली. आमदार डॉक्टर किरण लहामटे हे आपल्या भाषणात बोलले की कारखान्याला कर्ज मिळू नये म्हणून अनेक व्यक्तींनी प्रयत्न केले होते, यामुळेच बीजे देशमुख यांनी त्या व्यक्तींची नावे जाहीर करा असा आग्रह धरला. सभेनंतर बीजे देशमुख आणि जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्यावर तीव्र शब्दात टीका करून अशा लोकांचे नावे जाहीर करा, त्यांना आम्ही चौकात जाब विचारू असे देखील भाष्य केले. आता यावर आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि सीताराम पाटील गायकर हे अशा लोकांची नावे जाहीर करणार का याकडे लोकांचे लक्ष लागले आहे. अकोले तालुक्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राजयोग न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. संपादक संदीप दातखिळेसह विशाल आवारी, Rajyog News, अकोले.
एकच मिनिट फक्त ऐनवेळच्या विषयामध्ये एक शंका आहे मला, तेवढीच फक्त बोलतो. वारंवार इथं उल्लेख झाला की काही लोकांनी तुम्हाला कर्ज मिळवण्यासाठी हरकत घेतली. जर कोणी हरकत घेतली असेल, तुम्ही पात्र नव्हता, तुम्हाला लोकांच्या पाया पडावं लागत होतं, ते सांगा. तुम्ही कोणी हरकत घेतली त्यांचे नावं जाहीर करा.
जाऊ द्या, वादाचा मुद्दा प्रश्न असा आहे, मला तुम्हाला आता सांगायला गेलं तर अनेक लोकांनी त्याच्यामध्ये तक्रारी केलेल्या आहेत.
नावं जाहीर करा, नावं जाहीर करा.
डायरेक्ट वरून सीएमचा ह्या अगस्तीचं रिजेक्ट करून पाठवा असा आदेश आला होता. आम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन ती विनंती करून तो प्रोजेक्ट मंजूर केला आहे. जाऊ त्याच्यात आता विनंती करायची नाही. आपण सगळेजण जमलात, सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या संख्येला आपल्या सगळ्यांचे आभार मानून ही सभा संपली असं मी जाहीर करतो.
अगस्तीच्या चुलीत पाणी वाचणारा कोण आहे त्याचं नाव सांगा.
त्यांना आउट ऑफ जाऊन त्यावेळेला निधी द्यायला लावला आणि ह्या वेळेला पण 94 कोटी भेटू नये म्हणून रथी महारथी तिथं चक्रा मारत होते.
बऱ्याच जणांनी अहवाल पाठवला होता की यांना कर्ज देताच कसं, यांची क्षमताच नाही फेडायची, कर्ज देता कसं? मला सांगा रे, घरात एखादं पेशंट नसावं कुणाच्याच घरात, पण असलं तर ते जगवायचं तर उसनवारी करून का होईना आपण पैसे आणतो आणि जगवतो, दुसरा दिवस काढतो ना, असं म्हणत नाही ना की हे जाऊ द्या मेलं तर म्हणू द्या, असा म्हणणारा जर असेल तर त्याच्यासारखा नालायक कुणी नाही. मी प्रयत्न केला, गायकर साहेब आजारी होते तिथे जात होतो. खरं तर मी म्हटलो असतो की मी काय अगस्ती कारखान्याचा चेअरमन नाही, आधीचं पापही मी केलं नाही. मी तसं म्हटलं नाही, हा कारखाना चालला पाहिजे. आणि एवढंच नाही तर मी कारखान्यात एका समारंभाच्या निमित्तानं आलो होतो, मला वाटतं सप्ताह होता, तिथंच गायकर साहेब अनुदान आपलं कर्ज भेटायच्या आधी तुम्हाला म्हटलं होतो की कामगार आणि उत्पादकांच्या हिताचं काम तुम्हाला करावं लागेल. मला सांगावं, 2019च्या आधी गाड्यांचे डिझेल डिझेल जात होतं ना, मुंबईची कोणत्याही पक्षाची सभा असू द्या, इथून कारखान्याच्या गाड्या जायच्या. प्रथा मोडली ना आपण ती. आमचं भगवं वादळ येणार आहे, पण आमचं गुलाबी वादळ येणार आहे, पण रुपया घेणार नाही बरं का. म्हणजे असं परत कुणीतरी म्हणायचं का कारखान्याचाच पैसा वापरला तिथं, असं काही होणार नाही. वाटलं तर कारखान्यावर जेवायला पण घालू नका बरं का, नाही तर उद्या कुणीतरी म्हणायचं कारखान्याचा आजी दादाला चहा पाजला. इच्छाच नाही. आत्तापर्यंत जे केलंय ते प्रामाणिकपणानं केलं. लोकांनी जी काही संधी दिली ती प्रामाणिकपणानं. सांगा हो गायकर साहेबांनी की रुपयाला लागी नाही का ह्या कारखान्याचे, नाही कुठल्याच याला. पण आता माझी विनंती आहे, सगळ्यांची जी इच्छा आहे तर करा एकदाची कारवाई.
अगस्ती कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आत्ता पार पडली. अतिशय सगळे लोक कारखाना चालला पाहिजे या भूमिकेतून, कारखान्याला सहकार्य करण्याच्या भूमिकेतून सर्व सभासदांची भूमिका राहिली. त्या दृष्टीनं कारखाना चांगला चालावा यासाठीच्या सूचना करण्याव्यतिरिक्त कुणी काहीही त्यामध्ये वावगं बोललं नाही. हजार गोष्टी कारखान्याच्या व्यवस्थापनामध्ये चुकीच्या चालल्या त्याच्यावर बोलता येईल, परंतु कारखाना चालला पाहिजे आणि तो टिकला पाहिजे या भूमिकेतून आम्ही त्या गोष्टी बोलण्याचं टाळलं. परंतु आमदार भाषणाला उभे राहिल्यानंतर नालायक कोण लोक कर्ज काढण्याला आडवे येत होते अशा प्रकारचा शब्दप्रयोग कारखान्याचा डायसचा वापर करून त्यांनी केला. ही एकदम निषेधार्ह बाब आहे. खरं तर चेअरमनने अध्यक्ष म्हणून त्यांना ते वाक्य थांबवायला पाहिजे होते, परंतु त्यांनी कोणती कृती तशा अर्थाने केली नाही. आणि म्हणून मी शेवटला अध्यक्षांना अशी सूचना केली गायकर साहेबांना की तुमच्या कारखान्याला कर्ज NCDCचं काढण्यासाठी कोणी अडथळे आणले होते त्यांची नावं जाहीर करा.
तुम्ही कर्ज काढण्यासाठी पात्र नाही आहे, तुम्हाला कर्ज मिळत नाही आहे म्हणून तुम्हाला ते मिळत नव्हतं. तुम्ही त्याच्या दारोदार याचे त्याचे जाऊन पाया पडत होतात, हे सांगायचं सोडून दिलं तुम्ही. आणि कुणाच्या तरी नावाखाली लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करायचे का? लोक वर लिहित होते, खाली लिहित होते. कुठं पत्रव्यवहार आहे तुमच्याकडे तो जाहीर करा, प्रेस समोर ठेवा, तालुक्यातल्या लोकांना कळू द्या अगस्तीच्या चुलीमध्ये पाणी ओतणारे कोण हरामखोर आहेत ते. परंतु आता मिळालेल्या 94 कोटीमधून आता इथून पुढे निवडणुकीचं राजकारण इथं झालं नाही पाहिजे आणि अगस्ती कारखान्याचा पैसा उद्या सभेसाठी खर्च झाला नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आमदार जे आव आणतायत की मी एक पैशाला लाजनदार नाही आहे, अरे तुमचं काय चाललं आहे हे आम्हाला सगळं माहीत आहे. कारखान्याचा डायस वापरून तुम्ही सभासदांचा उपमर्द करणार असला तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आणि कारखान्यामध्ये खरोखर जर कोणी कर्ज काढायला अडथळा निर्माण केला असेल, चेअरमन साहेबांनी आणि आमदार साहेबांना आव्हान आहे, त्यांचे नावं जाहीर करा. जाहीरपणाने आपण त्यांना लोकांच्या समोर जाब विचारून, आम्ही जर असलो तर आम्हाला फाशी देऊन टाका, परंतु नाचताही ना अंगणवाकडं ही भूमिका काय घ्यायची कारण नाही. तुमचा सगळा 5 वर्षाचा कारभार आम्ही पाहिला आहे, कारखान्याचा आम्ही पाहतोय. तुमच्या ताब्यात कारखाना दिल्यावर तुम्ही 50 कोटीवर तोटा नेला आहे त्याचा. आणि आता तुम्ही निवडणुकीच्या राजकारणासाठी ज्या पद्धतीनं भाषा वापरताय ती एकदम चुकीची आहे. याला आम्ही जशास तसं उत्तर देऊन ह्या तालुक्यातली जनता, या मतदारसंघातली जनता पुढच्या महिना 2 महिन्यामध्ये या बाबीचा जाब तुम्हाला विचारेल आणि त्याचा धडा शिकवेल, हे निक्षूनपणाने सांगतो आणि थांबतो. आम्ही जेव्हा विचारत होतो, चेअरमनना खुलासा करा म्हणत होतो, त्यावेळेला माझा ते माईक बंद करून टाकला आणि सभा संपली असं जाहीर करून रिपळ काढणं म्हणजे लोकशाहीला सामोरं न जाण्याची यांची कृती आहे असं मला वाटतं.
स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी त्यांनी कोणाचं तरी नाव पुढे केलं असं म्हणतात.
राजकीय भाषण करण्याचं हे व्यासपीठ नाही, हे कारखाना चालवण्याचं व्यासपीठ आहे. आम्ही त्या धर्तीवर इथं बोललो, कारखाना नीट चालला पाहिजे. कोणाला निवडणुका लढवायच्या असेंब्लीच्या आणि त्यांनी तिकडे बाजारतळावर अकोल्याच्या बोलावं ना, इथं काय बोलायचं कारण आहे राजकीय भाषण?
कर्मचाऱ्यांच्या याच्याबद्दल तुम्ही मागणी केली, त्याच्यावरती काही स्पष्टीकरण दिलं नाही ते.
कोणतं स्पष्टीकरण नाही यांच्याकडे, कोणता कार्यक्रमच नाही ना तोटा कमी करण्याचा कार्यक्रम, ना कारखाना चांगला चालवण्याचा कार्यक्रम, रिटायरमेंटला आलेल्या कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचा ना कार्यक्रम. यांच्या बगल बच्चांना हे प्रमोशन देतात, परमनंट करतात, बाकीच्यांना दादा ठेवलंय.
कारखान्यामध्ये आणखी एक विषय असा चालू आहे की जे संचालकांच्या जवळचे लोक आहे कामगार, त्यांनाच परमनंट केलं जातं.
तेच सांगितलेलं मी आता अगोदर का बगल बच्चांना हे करतायत.
म्हणजे आमदार लहामटे राजकीय फायद्यासाठी कारखान्याचा उपयोग करून घेताय असं म्हणायचं.
100% आता सगळ्या तमाम सभासदांनी पाहिलं की 94 कोटी रुपये मी मंजूर करून आणलेत. मी एवढंच माझ्या भाषणात सांगितलं का आमच्यावर काही उपकार केला का? कर्ज दिलं आहे 9% दरांनी. 40 वर्ष अजित पवारांच्या भाषणांनी इथं लोकांनी आमदार निवडून दिलेलं आहे. आमचं इथं सगळं सोन्यासारखं कारखान्याचं तुमच्या व्यवस्थापनाने वाटोळं करून टाकलं. मग कुठंतरी तुम्ही म्हणले पाणी टाकायला पाहिजे, जरूर टाका, पण मेहरबानी कशाला करताय आमच्यावर तुम्ही? आमच्या कारखान्याचं वाटोळं जर तुम्ही केलं आहे आणि तो दुरुस्त तुमच्या बगलबच्चांनी केलं तर तो दुरुस्त करण्याचं काम तुमचंच आहे. आम्हाला अनुदान दिलं आहे का 100 कोटी रुपये, 94 कोटी रुपये कर्ज दिलं आहे, त्याला 9% व्याज आहे, ते परत करायचं आहे.
आणि त्याच्यातून कामगारांचे पगार केले का 8-10 महिने? त्याच्यातून बाकीच्या काही गोष्टी केल्या का? 64 कोटीची साखर यांनी विना तारण असलेली मालमत्ता विकून टाकली होती. बँकेने यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, ते पैसे भरले त्यांनी बँकेचे. म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य करायचे आणि लोकांच्या समोर येऊन काहीतरी लांगण चालवण्याची भाषा करायची, लोकांना नालायक म्हणायचं. नालायक म्हणण्यासाठीच कारखान्याचं व्यासपीठ आहे का आमदाराला? तू ये आमच्याशी, तुझ्याशी सवाल जबाब करू आम्ही बाजारतळावर.
खरं तर आज 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सर्व सभासद, सर्व नेते मंडळी आली होती. अगदी शांततेमध्ये आजची सभा पार पडत होती. सगळ्यांनी आपापले सल्ले दिले, उपाययोजना सांगितल्या. प्रत्येकाची भावना हीच होती का हा कारखाना वाचला पाहिजे, टिकला पाहिजे. शेतकरी समृद्धी पॅनल करून आम्ही हा कारखाना लढलो, जिंकलो. परंतु मध्यंतरी आपल्याला माहिती आहे कारखाना प्रचंड अडचणीत होता. त्यानंतर केंद्र सरकार NCDC सारखं कारखान्यांना मदत करायला सुरुवात केली. आपला कारखानाही त्यामध्ये यादीत होता, आपल्याला कारखान्याला कर्ज उपलब्ध झाले. परंतु सभा चालू असताना जाणीवपूर्वक कोणीतरी यायचं आणि असा संभ्रम तयार करून द्यायचा का जाणीवपूर्वक या तालुक्यातील एक व्यक्ती, दोन व्यक्ती कोणीतरी विरोध करत होता. खरं तर ह्या तालुक्यातील कोणत्याच व्यक्तीने NCDCसाठी विरोध केला नाही. मग ते पिचड साहेब देखील असेल, त्यांच्या पत्रांनी हे कर्ज मिळालं, त्याची बातमी देखील मी पेपरमध्ये वाचली. आज पिचड साहेबांनी विरोधी पॅनलमधून राहिले, परंतु त्यांनी कधी दुजाभाव या कारखान्यासाठी केला नाही. प्रामाणिकपणे त्यांनी NCDCसाठी प्रयत्न केले, कर्ज मिळवून दिलं. परंतु जाणीवपूर्वक सभा चालू असताना वातावरण दूषित करायचं, लोकांना नालायक म्हणायचं आणि असं वातावरण करायचं का कोणीतरी विरोध केला. माझी आज एवढीच विनंती आहे का कारखान्याच्या संचालक मंडळांनी जे कोणी व्यक्ती या तालुक्याच्या अगस्ती कारखान्याला बंद पाडण्यासाठी प्रयत्नशील असेल त्याचं नाव सांगा, त्याला भर चौकामध्ये आपण जाब विचारू. परंतु लोकांमध्ये चुकीच्या प्रकारचा प्रचार तुम्ही करू नका. आणि मी विनंती करतो का संचालक मंडळाला अगस्ती सहकारी कारखान्याच्या का येत्या 1-2 दिवसामध्ये जो कोणी व्यक्ती असेल त्यांचे कागदपत्र तुमच्याकडे असतील, ते जे काही पुरावे असतील या लोकांपुढं तुम्ही मांडा.